मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी सुलभभारती इयत्ता पाचवी या पुस्तकातील पाच नंबरची कविता डराव डराव. मुलांनो, कविता समजून घेण्याआधी आपण ह्या कवितेचे वाचन करून घेऊयात. कविता क्रमांक पाच, डराव डराव. ऐका, वाचा. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता काल, कोठून आला सांगा नाव. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, धो धो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू झाली आमची नाव आणि तुमची डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव. बटबटीत डोळ्यांचे ध्यान, विचित्र तुमचे दिसते राव, सांगा तुमच्या मनात काय, ही घ्या छत्री ही घ्या नाव. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, जागा ठाजा आपुला गाव, आणि थांबवा डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव. मुलांनो, या कवितेचे कवी आहेत ग ह पाटील. यांचे संपूर्ण नाव गणेश हरी पाटील असे आहे. मुलांनो, इथे कवितेत दिलेले चित्रे पहा. काय काय दिसतंय तुम्हाला ह्या चित्रात? तर या चित्रात आपल्याला दिसतंय की मुसळधार पाऊस पडत आहे, तसंच एक तलाव आहे आणि तो गच्च असा पाण्याने भरलेला आहे आणि त्या पावसामध्येच एका खडकावर एक बेडूक बसला आहे. त्या बेडकासमोर एक मुलगी बसलेली आहे आणि तिच्या हातात काय आहे? होडी, एक पेपर बोट आहे, कागदाने बनवलेली एक होडी आहे आणि त्याच्यासमोरच अशी एक छत्री आहे. छत्री म्हणजे असं खडकावर उगलेलं एक छत्रीसारखं असं एक काय म्हणता येईल त्याला, मशरूम आहे आणि शेजारी झाडे पण आहेत. तलाव एकदम गच्च भरला आहे आणि त्यात अजून मुसळधार पाऊस पडताना इथे दिसत आहे. ह्या चित्रावरून आपल्याला एक लक्षात येतं की पावसावर आधारित अशी ही कविता आहे आणि इथे ही जी मुलगी आहे ना, ती त्या बेडूकशी बोलताना म्हणजे त्या बेडूकशी काहीतरी संवाद करताना आपल्याला दिसत आहे. तर त्या दोघांमध्ये काय संवाद झाला आहे तोच ह्या कवितेमध्ये कवीने अतिशय सुंदर पद्धतीने आपल्यासमोर मांडला आहे आणि खूप सुंदर, सोपी आणि खूप छान अशी ही कविता आहे. चला आता आपण या कवितेचे स्पष्टीकरण पाहूयात.
डराव डराव का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता काल, कोठून आला सांगा नाव. तर इथे ही मुलगी ह्या बेडकाशी संवाद सा साधते आहे की तुम्ही डराव डराव असं उगाच का ओरडता. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बेडूक कसा आवाज काढतं, डराव डराव असा आवाज काढतं की नाही. तर ती बेडकाचा आवाज काढून म्हणते की तुम्ही डराव डराव असा उगाच का ओरडता, पत्ता नव्हता तुमचा काल, काल तर तुमचा पत्ता नव्हता, काल म्हणजे ह्याच्या आधी ज्यावेळेस पाऊस पडत नव्हता त्यावेळेस तर तुमचा पत्ता नव्हता आणि तुम्ही अचानक कोठून आला, सांगा नाव, तुमचं नाव काय आहे, काय आहे तुमचं नाव, असा संवाद ती मुलगी येथे बेडकाशी साधत आहे. धो धो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू झाली आमुची नाव, आणि का तुमची डराव डराव. तर इथे तुडुंब, तुडुंब म्हणजे गच्च, काठोकाठ, काठोकाठ भरलेले. झाली, झाली म्हणजे सुरुवात होणे. आमुची म्हणजे आमची, आणिक, आणिक म्हणजे आणि, अँड. नाव, नाव म्हणजे होडी, पेपर बोट. ते इथे त्या चित्रामध्ये मुलीच्या हातात आहे बघा ती पेपर बोट नाव. तर इथे नाव हा शब्द दोन अर्थाने आलेला आहे. एकदा ती मुलगी बेडकाला विचारते की तुमचं नाव सांगा, आणि दुसरा होडी ह्या अर्थाने नाव हा शब्द आलेला आहे की होडी म्हणजे पेपरनी बन बनवलेली तिने बोट, होडी जी पाऊस पडल्यावर बघा मुलं असं पाण्यात सोडतात, तशा पद्धतीची इथे तिने होडी बनवलेली आहे. त्यालासुद्धा तिने नाव बोललेलं आहे आणि ती त्याला नाव विचारते त्यावेळेसुद्धा नाव, असं नाव हा शब्द इथे दोन अर्थाने वापरले वापरण्यात आलेला आहे. तर इथे पुढे ती मुलगी म्हणतीये की धो धो पाऊस पडला फार, आता खूप जोराचा असा धो धो पाऊस पडला आहे. तुडुंब भरला पहा तलाव, आणि धो धो पाऊस पडल्यामुळे काय झालं आहे, तलाव तुडुंब भरला आहे, गच्च भरला आहे. आणि सुरू झाली आमुची नाव, आणि तलाव तुडुंब भरल्यामुळे आम्ही काय केली आहे, सुरुवात केली आहे नाव पाण्यात सोडण्यासाठी. जी पेपरने बनवलेली होडी आहे ती आम्ही पाण्यात सोडायला सुरुवात केली आहे. आणि का तुमची डराव डराव, आणि आम्ही नाव सोडवायला सुरुवात केली आणि तुमचं काय सुरू झाली आहे, डराव डराव. बटबटीत डोळ्यांचे ध्यान, विचित्र तुमचे दिसते राव, सांगा तुमच्या मनात काय, ही घ्या छत्री ही घ्या नाव. बटबटीत, बटबटीत म्हणजे मोठाले, विचित्र असे. ध्यान, ध्यान म्हणजे रूप. आणि पुढे आहे नाव, नाव म्हणजे होडी, तुम्हाला माहीतच आहे. तर पुढे ती मुलगी बेडकाला म्हणत आहे की बटबटीत डोळ्यांचे ध्यान म्हणजे तुमचे डोळे खूप असे मोठे मोठे आहेत आणि ध्यान तुमचं रूप कसं आहे, विचित्र आहे.
राव राव इथं शब्द मुलीने बेडकासाठी उच्चारलेला आहे की तुमचे ध्यान खूप विचित्र दिसत आहे, सांगा तुमच्या मनात काय, आणि त्यामुळे मला कळत नाहीये की तुमच्या मनात काय आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, ही घ्या छत्री. छत्री म्हणजे खरोखरची छत्री का नाही, तर इथे बघा खडकाजवळ एक छत्री आहे, ती छत्री. तर ती मुलगी म्हणते ही घ्या छत्री, ही घ्या नाव. नाव म्हणजे तिच्या हातात जी होडी आहे ना ती घ्या. तर छत्री आणि नाव घेऊन काय करायचं आहे, जा गाठा जा आपुला गाव. पुढे ती म्हणती की ही छत्री घ्या, नाव घ्या आणि आपल्या गावाला जा आणि थांबवा डराव डराव, आणि तुमची डराव डराव थांबवा. मुलांनो, इथे पुढे कवितेचे शब्दार्थ दिलेले आहेत. तुडुंब भरणे म्हणजे काठोकाठ भरणे, जाहली म्हणजे झाली, आणिक म्हणजे आणि, पटपटीत म्हणजे मोठाले, विद्रूप, ध्यान म्हणजे विशिष्ट रूप, गाठणे म्हणजे पोहोचणे, आपुला म्हणजे आपला, स्वतःचा. तर ह्या सगळ्या शब्दांचे अर्थ मी तुम्हाला कविता शिकवताना सांगितलेच आहेत, तरीसुद्धा तुम्ही हे शब्दार्थ तुमच्या वहीमध्ये नक्की लिहून काढा. आणि हो, तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.